रिक्षा, रिक्षा.
खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हा.
बोला मॅडम, कुठे जायचंय?
कात्रज.
बाबू, कात्रज. खरं कात्रज वरनं आपल्याला रिटर्न भाडं नाही भेटत, पण बसा, सोडतो तुम्हाला.
धुवून घे क्षण सारे.
कसं आहे मॅडम, लांबचं एकच भाडं घेण्यापेक्षा जवळजवळ ते चार पाच भाडी घेतलेलं परवडताय. ट्रॉफिक नाही, काय नाही. तुम्हाला मी कवाच बघत होतो, लईच घाईमध्ये होता तुम्ही. शेवटी मी चालू घ्यायला तुम्हाला स्वतःहून.
देवासारखं तुम्ही धावून आलात दादा, खूप लेट झालंय ऑफिसला.
काही रिक्षावाले फक्त व्यापार करतात, पण काही रिक्षावाले कस्टमरला सर्व्हिस देतात मॅडम. सगळे रिक्षावाले एक सारखे नसतात.
बरोबर आहे दादा, पण लोकांची काही अडचण असते हो. तुम्ही असं नाही नका म्हणत जाऊ.
मॅडम, आपण नाही कोणाला नाही म्हणत कधी. स्वतःची बायको घरी वाट बघून बघून फार वैतागते, पण दुसऱ्याच्या बायकोला नीट घरी सोडल्याशिवाय आपण घरी जात नाही बरं का. घ्या, आलं तुमचं कात्रज.
किती झाले?
काय द्या तुमच्या हिशोबाने.
अहो सांगा ना दादा.
अहो द्या मॅडम, काय त्यात एवढं. अहो मी तर साधं मीटर बिंदे लावलं आता.
अहो असं काय करताय, सांगा ना किती झाले.
काय करा तुमच्या मर्जीप्रमाणे, शंभर दीडशे करा.
Thank you.